लोकसभेत दाखवून दिलं ना पैशाची काय किंमत आहे सहा हजार कोटीचा भ्रष्टाचार तिथं खेकड्याली केलेला खेकड्याली आमचा आवाज दाबू नका आमचा आवाज फक्त एका माणसाचा आवाज नाही बापाच्या घराच्या अंगणात ऊन आलं तर शेजारच्या घराच्या सावलीत जाणारे अनेक असतात त्या सावलीच्या अंगणात ऊन आलं का परत बापाच्या घरावर सावली आली का परत सावलीत येणारे अनेक असतात पण मग अशी दादा तुम्ही म्हणालात की उद्या इथं कोणाचा तरी मिळावा पण मला तर असं कळलं की मेळावा जयपूरला असणार आहे हा कारण ते पिंक सिटी आहे कसा निवडून येतो बघतोच तुला असं भला मद बोलो आज पिंपरी चिंचवड येथे शरद पवार पक्षाचा विजय संकल्प मेळावा पार पडला हा मेळावा गाजवला तो रोहित पवार आणि अमोल कोल्हे यांनी सुरुवातीला रोहित पवारांनी अजित पवार, पवार यांचा खरपूस समाचार घेतला आम्ही तुमची लायकी लोकसभेला दाखवून दिली त्यामुळे आवाज दाबण्याचा प्रयत्न करू नका नाहीतर विधानसभेला देखील तुमची लायकी दाखवून देऊ असा जोरदार हल्लाबोल केला त्यानंतर अमोल अजित पवारांची मिमिक्री करत अजित पवारांच्या गुलाबी जॅकेटवरून अजित पवारांची चांगलीच फिरकी घेतली पाहुयात रोहित पवार आणि अमोल कोल्हे यांचं संपूर्ण भाषण काही लोक स्वतः क्रेडिट घेतात जसा वाढप्या असतो वाढप्या वाढत असताना म्हणतो हे मीच केलं असं नसतं तुम्ही जर बघितलं जो जो भाजी आणतो जो मीठ आणतो जो भाकरी बनवतो जो स्वयंपाक करतो अशा सगळ्यांना खऱ्या अर्थाने याच क्रेडिट जात पण काही लोकांना फक्त क्रेडिट स्वतःकडेच ठेवावं लागतं जो मी आहे ते खरं भाजपची स्टाईल आहे भाजपमध्ये हा मी पणा चालतो पण असं इथं हा मी पणा चालत नाही तुम्ही आपण सर्वांनी अभ्यास केला पाहिजे दोन हजार चौदा नंतर या शहरामध्ये काय असं नवीन घडलंय फक्त एक गोष्ट घडली तो म्हणजे भ्रष्टाचार झालाय अहो कसला कसला भ्रष्टाचार ऐकून मी वेळा झालो टीडीआर घोटाळा साडे सहाशे सातशे कोटीचा इथं झालेला आपण सर्वांनी ऐकलंय महापालिकेत रस्ते व गटर सफाईच्या टेंडरमध्ये अडीचशे कोटीचा भ्रष्टाचार झालाय तसंच पिंपरी चिंचवड जॅकवेल त्याच्यामध्ये दीडशे कोटीचा पिंपरी चिंचवड पालिकेत वाय सी एम रुग्णालयमध्ये लॉन्ड्री मशीन घेण्यासाठी भ्रष्टाचार तिथे झालाय अहो एक कोटीचा कुत्र्यांचं ऑपरेशन करण्यासाठी सुद्धा तिथं भ्रष्टाचार झालाय म्हणजे या दोन्ही शहरामध्ये काही नेत्यांनी ही दोन्ही शहर वाटून घेतली हे शहर तू बघ हे शहर मी बघतो कुठलाही कॉन्ट्रॅक्ट असेल तो आपणच करू आपल्याच ठराविक काही मला मलिदा गँगच्या लोकांना आपण मोठं करू आणि याच्यामध्ये काय झालं तीनच लोक टेंडर भरणार तेच लोक ते टेंडर घेणार शंभर रुपयाचं टेंडर दीडशे रुपयाला ला जाणार आणि मग वरती जो काय ऐंशी रुपयाचा जो मलिदा आहे तो तुमच्या सर्वांच्या हिताचा जे काय पैसा आहे तो पैसा कोणाच्या घरामध्ये गेला तर काही नेत्यांच्या घरामध्ये गेला मी तुम्हाला या ठिकाणी विचारतो आता वेळ आलेली आहे बदल घडून आणण्याची तो बदल घडून आणण्यासाठी तुम्ही पुढाकार घेणार का अरे एवढासा आवाज घेतल्यानंतर पुढाकार कसं वाचायचं घेणार का पुढाकार अजून जोरात आवाज पुढाकार घेणार का बघा जयंत पाटील साहेब असतील आमच्यासारखे कार्यकर्ते असतील हे सर्व खासदार असतील यांनी ये ठरवलंय येत्या डिसेंबरमध्ये पवार साहेबांचा पंच्याऐंशी वाढदिवस आहे त्यामुळे आमदार हे किती आले पाहिजे आपण नव्वद सीट लढू का पंच्याऐंशी लढू कमीत कमी, कमी पंच्याऐंशी आमदार हे आलेच पाहिजे असा विचार त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी मनामध्ये ठेवला आहे आणि मग महाविकास आघाडीचे इतर जे सर्व घटक पक्ष आहेत त्यांचा तो असेलच मी फक्त तुमच्या सर्वांच्या वतीने इथं साहेबांना जयंत पाटील साहेबांना विनंती करू शकतो कारण शेवटी निर्णय हे मोठे नेते आणि दुसऱ्या पक्षाचे नेते घेतात पिंपरी चिंचवड आणि भोसरी हे तिन्ही विधानसभा हे आपल्या आप पक्षाकडे यावं यासाठी यांनी प्रयत्न करावे अशी मागणी या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या वतीने करतो बरोबर आहे का नाही नक्की का मग लढणार का मग पळणार का अहो पुढे पैसा आहे मग काय करणार लोकसभेत दाखवून दिलं ना पैशाची काय किंमत आहे अहो दीडशे दीडशे कोटी रुपये महायुतीच्या सर्व नेत्यांनी पक्षाने लोकसभेमध्ये आपल्या उमेदवाराच्या पुढे खर्च केला डॉक्टर अमोल कोल्हाच्या विरोधात खर्च केला सुप्रिया ताईंच्या विरोधात खर्च केला बाप्पाजींच्या विरोधात त्या ठिकाणी खर्च केला तरी लोकांनी काय दाखवून दिलं लोकशाहीची ताकद ही पैशापेक्षा पैशा कितीतरी मोठी असते आणि तेच विधानसभेला त्या ठिकाणी आपल्या सर्वांना दाखवून द्यायचंय मग ठरलं समजायचं का पण संकल्प फक्त विधानसभेचा नाही महापालिका विधानसभेनंतर आहे तिथे सुद्धा कमीत कमी आपल्या विचाराचे पंच्याऐंशी नगरसेवक हे आलेच पाहिजे यासाठी सुद्धा त्या ठिकाणी आपल्या सर्वांना प्रयत्न करायचे त्यामुळे अजित भाऊ असतील हे लढणार आहेत ज्येष्ठ नेते तुषार असतील त्यांनी संघटनेमध्ये चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पुढाकार घेतलाय विशाल काळबोर असतील विकास वा, विशाल वाकडकर असतील साहेब असतील मयूर असेल सगळ्यांनी त्या ठिकाणी निश्चय केला आहे आणि नक्कीच येत्या इलेक्शनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला त्या ठिकाणी आपल्या सर्वांना बघायला मिळेल मी जास्त बोलत नाही दोन मिनिटांमध्ये माझं भाषण आहे कारण पुढे जयंत पाटील साहेब आणि पवार साहेब त्या ठिकाणी बोलणार आहे फक्त राज्य लेवलला काय चाललंय हे तुम्हाला थोडक्यात मी सांगतो मी असेल जयंत पाटील साहेब असतील आमच्यासारखे जे आमदार असतील त्यांनी या सरकारचा कमीत कमी पन्नास हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा बाहेर काढलेला आहे एमएसआयडीसी याच्यामुळे बारा ते चौदा हजार कोटीचा भ्रष्टाचार झालाय सार्वजनिक आरोग्य जे आपल्या सर्वांसाठी गरीबासाठी महत्वाचं असतं अम्ब्युलन्स मध्ये सहा हजार कोटीचा भ्रष्टाचार तिथं खेकड्याली केलेला खेकड्याली त्याला सुद्धा त्या ठिकाणी आपल्या सर्वांना उत्तर हे द्यायचंय आदिवासी विभागामध्ये भ्रष्टाचार समाज कल्याणामध्ये विभाग पन्नास हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या सरकारने त्या ठिकाणी केला आहे आणि मग काय करतात ही योजना आम्ही बहिणींसाठी आणली ही योजना भावांसाठी आणली आमच्या नेत्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो ज्या ज्या या योजना या सरकारने आणल्या त्यांनी फक्त तिथं गाजर दाखवण्याचा प्रयत्न केलाय कुठेतरी लोकांना बुलावलं पाहिजे या भ्रष्टाचाराकडे लक्ष गेलं थिका नाही पाहिजे पण ह्या ज्या कुठल्या योजना या सरकारने फक्त इलेक्शन पुरत्या आणल्यात आपल्या विचाराचं महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये आल्यानंतर त्याच्यात भरीव वाढ करून सर्वसामान्याला खऱ्या अर्थाने तिथं न्याय देण्याचा प्रयत्न हा आपण शंभर टक्के आपल्या काळामध्ये त्या ठिकाणी करणार आहे कुठलीही योजना त्या ठिकाणी बंद न करता उलट त्याला अजून ताकद देऊन अजून खऱ्या अर्थाने आपल्याला काय काय गोष्टी करता येईल हे त्या ठिकाणी आपल्या सर्वांना बघायचंय पंधराशे रुपये मिळाले पाहिजे ते वाढलेही पाहिजे असं माझं मत आहे पण माझी आई असेल माझी बहीण असेल माझी पत्नी असेल पण त्या सगळ्यांची अपेक्षा आहे की माझ्या भावाला माझ्या बहिणीला माझ्या मुलीला हाताला काम सुद्धा मिळालं पाहिजे नवीन कंपन्या आल्या सुद्धा पाहिजे अ वीस पंचवीस हजाराचा पगार जर हातामध्ये आला ना पंधराशे रुपये काहीच वाटत नाही तो पण हे सरकार त्या बाबतीत कमी पडलं आपल्या महाराष्ट्राला मागे आणून गुजरातला पुढे आणण्याचा प्रयत्न या सरकारने त्या ठिकाणी केला फक्त स्वतःच्या नेत्यांना त्या ठिकाणी खुश ते करण्यामध्ये महाराष्ट्राला विसरून गेले हे आपल्या त्या ठिकाणी म्हणावं लागेल त्यामुळे मग हा संकल्प आहे आमदार आपल्या विचाराचे जास्तीत जास्त निवडून आणून खऱ्या अर्थाने सामान्य लोकांचं सरकार या राज्यामध्ये आपल्या आणायचं या तिन्ही शहरामध्ये आपल्या विचाराचा आमदार हा आलाच पाहिजे यासाठी सुद्धा आपल्या सर्वांना प्रयत्न करायचे आणि इथं असलेल्या पोलीस प्रशासनाला मला सांगायचे मगाशी आमच्या काही कार्यकर्त्यांना वर स्टेजवर यायचं होतं काही पदाधिकाऱ्यांना यायचं होतं हा आदरणीय पवार साहेबांचा सा कार्यक्रम आहे या कार्यक्रमामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही अडून ठेवलं अहो हा काही सत्ताधाऱ्यांचा कार्यक्रम नाही फक्त चार महिने राहिलेत तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना पदाधिकारी उगाच जर तुम्ही त्रास देणार असताल तर चार महिन्यानंतर अशा अधिकाऱ्यांना आम्ही सोडणार नाही हे है। सगळ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आम्ही सांगतो त्यामुळे उगाच आमचा आवाज दाबू नका आमचा आवाज फक्त एका माणसाचा आवाज नाही आमचा आवाज म्हणजे सामान्य आहे आणि जनतेची ताकद पैसा आणि दडपशाही पेक्षा कितीतरी जास्त आणि यांचा नेता जर कोण असेल तर आदरणीय पवार साहेब आहे आणि आम्ही पवार साहेबांच्या जा मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी लढत आहोत एवढंच या ठिकाणी सांगतो जे सगळे लढवय्ये संघर्षाच्या काळात सोबत राहिले चा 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 त्या प्रत्येकाचं मला मनापासून कौतुक आहे मला मनापासून अभिमान आहे कारण असं म्हणतात की बापाच्या घराच्या अंगणात ऊन आलं तर शेजारच्या घराच्या सावलीत जाणारे अनेक असतात त्या सावलीच्या अंगणात ऊन आलं का परत बापाच्या घरावर सावली आली का परत सावलीत येणारे अनेक असतात लोकसभा निवडणुकीमधला दहा पैकी आठ जागा निवडून येत आदरणीय पवार साहेबांनी उभ्या महाराष्ट्राला हा स्ट्राईक रेट दाखवून दिला आणि त्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक करावं लागेल कारण प्रश्न होता या लोकसभा निवडणुकी महाराष्ट्राच्या जनतेसमोर की महाराष्ट्राची जनते जनता निवड कशाची करणार महाराष्ट्राची जनता ही पैशाच्या मागं महाराष्ट्राची जनता ही प्रलोभनांच्या मागे जाणार की महाराष्ट्राची जनता ही तत्व निष्ठा आणि स्वाभिमान जपणार माझ्या महाराष्ट्रानं तत्व निष्ठा आणि स्वाभिमान जपला यासाठी महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाचं हे मनापासून कौतुक केलं पाहिजे आणि या निष्ठेचं या स्वाभिमानाचं प्रतीक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब बनून राहिले याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला अभिमान आहे पण मग अशी रोहित दादा तुम्ही म्हणालात की उद्या इथं कोणाचा तरी मेळावा आहे पण मला तर असं कळलं की मेळावा जयपूरला असणार आहे हा कारण ती पिंक सिटी आहे म्हणजे कोणी कुठला रंग वापरावा याविषयी कुणाचं दुमत नाही फक्त लोकांच्या आयुष्यातली ती गुलाबी स्वप्न या पिंपरी चिंचवडच्या नागरिकांच्या सर्वसामान्य टॅक्स पेयर या शहरात जेव्हा भविष्य काढायला येतो मिनी इंडिया म्हणून भविष्य काढायला येतो तेव्हा तो ती अनेक गुलाबी स्वप्न रंगवत येतो तेव्हा तो, तो गुलाबी रंग हा पिंपरी चिंचवडच्या नागरिकांच्या स्वप्नात दिसावा केवळ राजकीय व्यासपीठावर नाही असं सर्वसामान्य पिंपरी चिंचवडच्या नागरिकाचं मत म्हणजे चांगलं बोलू नका कसा निवडून येतो बघतोस तुला असं भलामत बोलो असंही काही लोक म्हणतात काही जण म्हणतात भलामत सुनो म्हणजे राष्ट्रीय सेवक स्वयंसेवक संघाच्या द मध्ये टीका येते साप्ताहिक विवेक मध्ये टीका येते पण काही प्रवृत्ती कानावर हात ठेवून बसलेली आहेत भलामत सुनो आणि तिसरी प्रवृत्ती ती आहे भलामत देखो म्हणजे महाराष्ट्राच्या भल्याचं बघू नका वारंवार एका मागून एक घोषणा करत चला घोषणा करत असताना महाराष्ट्र किती आर्थिक संकटात जात आहे याचा विचार करू नका ते आहे भलामत देखो आणि अशा पद्धतीचं भलामत बोलो भलामत सुनो आणि भलामत देखो हे जे सरकार आहे हे सरकार आता आपल्याला घालवायचं अनेक योजनांचा सध्या उल्लेख होतो उहप होतो लाडकी बहीण सारख्या योजनेचा सा उहापोह होईल ज्याला सेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे आमच्या बहिणीला नक्की तिच्या हक्काची गोष्ट मिळाली पाहिजे याविषयी कुणाच्याही मनात दुमत नाही पण ती बहीणच एकदा विचारते की पंधराशे रुपये महिना म्हणजे पन्नास रुपये दिवसाला काय काय वागतंय काय काय भागतय हा बहीण सुद्धा विचार करते ना आमच्या बहिणी तेवढ्या हुशार आहेत त्यामुळे बहिणीला वाचवायचं काय आणि खर्चायचं काय हे बरोबर कळतं त्यामुळे पंधराशे रुपये माझ्या भगिनींनो जरूर वाचवा पण आपलं बहुमूल्य मत तेवढ्यासाठी खर्चू नका एवढी शहाणी तुमच्यामध्ये शंभर टक्के याची मला खात्री आहे दुसरी एक नवीन घोषणा झाली लाडका भाऊ म्हणजे म्हणतात लाडका भाऊ पण ती मुख्यमंत्री रोजगार योजनेची ही घोषणा आहे ज्यासाठी साडेपाच हजार कोटी रुपयांची तरतूद आहे पण ही तरतूद करत असताना हा साधा भाबडा प्रश्न महाराष्ट्र सरकारला आहे की बारावी पास झाल्यानंतर तुम्ही स्टायपेंड देणार पदवी के नंतर दहा आठ हजार देणार डिग्री असेल तर दहा हजार स्टायपेंड देणार पण ही अप्रेंटिसशिप फक्त सहा महिन्यांसाठी आहे किती सहा महिन्यांनंतरची गॅरंटी कोण देणार हा पहिला प्रश्न येतो दुसरा प्रश्न येतो जर स्टायपेंडचा खर्च हा महाराष्ट्र सरकार आपल्या खिशातून करणार असेल तर त्या कंपन्यांना महाराष्ट्र सरकार काही बंधन घालणार का की आमची जर हजार पोरं तुम्ही स्टायपेन वर घेतली अप्रेंटिस म्हणून घेतली तर त्यातल्या किती मुलांना परमनंट करणार यासाठी महाराष्ट्र सरकारनं युवकांच्या रोजगाराचा जो विचार करायला हवा होता हा रोजगाराचा विचार हा परमनंट रोजगाराचा विचार अजून या योजनेत उरत नाही तो दिसत नाही आणि म्हणून याची जरी स्टायपेन देण्याची जरी गॅरंटी देत असले तरी ते किती महिने मिळणार याची वॉरंटी सरकार कधी देणार हा महत्वाचा प्रश्न निर्माण होतो आणि महाराष्ट्राचा इतिहास आहे महाराष्ट्राचा इतिहास आहे मनगटाच्या ताकदीवर आणि उरातल्या हिमतीवर शून्यातून स्वराज्य निर्माण करण्याची छत्रपती शिवाजी महाराजांची जर प्रेरणा असेल तर त्या युवकांना तशा संधी तशा रोजगाराच्या संधी कधी देणार हा एक प्रश्न निर्माण होतो आणि त्याच वेळी अगदी पायातल्या स्लीपर पासून प्रत्येक गोष्टीवर अंगातल्या कपड्यापासून प्रत्येक गोष्टीवर टॅक्स पे करणाऱ्या माझ्या सर्वसामान्य मध्यम वर्गीय नोकरदार टॅक्स पेअरला त्याच्या अदा केलेल्या टॅक्स मधून नेमकं काय का मिळणार हा महत्वाचा प्रश्न आणि हे सगळे प्रश्न घेऊन विधानसभेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं आहे आणि जेव्हा या प्रश्नांचा आपण गांभीर्यानं विचार करतो तेव्हा कोणत्याही ते महान माणसाला माझ्या कोणत्याही भगिनीला आवडणार नाही तुम्हाला आवडेल पोराला रोज शाळेतून चॉकलेट मिळते बरोबर आपण म्हणू पोराला रोज शाळेतून चॉकलेट मिळते पण पोराचा जेव्हा रिझल्ट येतो तेव्हा रिझल्ट मध्ये पोरगा पहिल्या नाही अकराव्या नंबरवर असतो चॉकलेट चांगलं का पहिला नंबर चांगला नक्की काय हा नाही हो चॉकलेट चांगले चॉकलेट चांगलं का पहिला नंबर चांगला मग आता विचार करा पंधराशे रुपये लाडकी बहिणला देणारं राज्य जेव्हा गुंतवणुकीमध्ये पहिल्या नंबरवरून अकराव्या नंबरवर जातं जेव्हा सतरा सतरा प्रोजेक्ट युवकांच्या भवितव्यातून निघून जातात जेव्हा प्रगत असणाऱ्या राज्याला महाराष्ट्रासारख्या राज्याला इतर राज्यांच्या योजनांची कॉपी करण्याची वेळ येते तर मग चॉकलेट चांगलं का पहिला नंबर चांगला आणि हा पहिला नंबर टिकवण्यासाठी येत्या विधानसभेत तुमच्यापैकी प्रत्येकाला कंबर कसायची आहे रोहितादांनी मग अशी चॅलेंज दिलंय काय पिंपरी चिंचवड शहरातले तीनही आमदार हे महाविकास आघाडीचेच आमदार झाले पाहिजेत हा तुमच्या प्रत्येकाचा हा संकल्प असेल आणि एकदा हे वादळ सुरू झालं एक गोष्ट काळ्या दगडावरची रेग आहे विधानसभेला सत्ता परिवर्तन होणार महाविकास आघाडीच सरकार येणार कारण लोकसभेला लोकसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे अठ्ठावन्न विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी ही लोकसभेला आघाडीवर आहे आता विधानसभेला जेव्हा पवार साहेबांचं सा वादळ महाराष्ट्रात घुमेल तेव्हा हे चित्र आणखी वेगळं होईल आणि हे सरकार येत असताना पिंपरी चिंचवडकरांना माझी तुम्हाला विनंती आहे कारण एखाद्या गोष्टीचा साक्षीदार होणं वेगळी गोष्ट असत आणि एखाद्या गोष्टीचा शिल्पकार होणं वेगळी गोष्ट असत त्यामुळे केवळ महाविकास आघाडीचं सरकार येणार याचे साक्षीदार होऊ नका तर त्याचे शिल्पकार व्हा आणि पिंपरी चिंचवड मधून महाविकास आघाडीचे तीनही आमदार विजय करण्याचा निर्धार करा एवढीच विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराय या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हायरल मराठी चॅनलला ला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका